काही गोष्टी ना माणसांना कधी समजतच नाहीत. आता हेच बघा ना, मध्ये मला एक नातेवाईक विचारतो, मानलेली बहीण म्हणजे काय रे? आणि वर हेही विचारतो, सख्खी नाहीये ना? मग मी विचार केला, सख्खी म्हणजे नेमकं काय? हो, रक्ताचं नातं नाही आमचं आणि एकाच घरात आम्ही मोठेही झालेलो नाहीत, एकाच आई वडिलांनी वाढवलं देखील नाही. पण एक दिवस ती माझ्या आयुष्यात आली आणि सहज मला भाऊ म्हणाली. तुम्हाला खरं सांगायचं झालं तर त्या दिवशी काहीही ड्रामॅटिक झालेलं नाही, ना ते टिन बॅकग्राऊंड म्युझिक, ना मोठी प्रॉमिसेस, पण आत कुठेतरी जबाबदारी बसली. ती माझ्याकडे काही मागत नाही, ना पैसे ना मोठं प्रोटेक्शन, फक्त कधी कधी तू आहेस ना सोबत. नाही, तुम्हाला वाटत असेल हा प्रश्न आहे, पण तसं नाहीये. हा तिचा विश्वास आहे माझ्यावरचा. मानलेली नाती ना खरंच विचित्र असतात. त्यांना समाजाचा कोणताही स्टॅम्प नसतो, काही कायदेशीर शब्द देखील नसतात, पण तरीही ती तुटली ना तरी तेवढंच दुखतं. मी तिच्यासोबत मोठा झालो नाही, पण तिच्यासोबत माणूस झालो हे मात्र नक्की. कधी कधी वाटतं जर रक्ताचं नातं असतं तर कदाचित इतकं जपलं नसतं, कारण निवडलेली नाती ही दररोज निवडावी लागतात. ती माझी जबाबदारी नाही, ती माझा डिसिजन आहे. आणि आयुष्यात जे डिसिजन आपण मनाने घेतलेले असतात ना, ते कधीच बदलत नाही. त्यामुळे ना अजूनही लोक विचारतील, सख्खी बहीण आहे का? आणि मी अजूनही हसेन, कारण काही नात्यांना सख्ख म्हणायचा पुरावा लागत नाही.